ktn Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय ktn Maharashtra news. महाआरोग्य शिबिर वरदान ठरतात, मेघना कावली यांचं वक्तव्य. आरोग्य विषयक समस्या घेऊन देवरूपी डॉक्टराकडे या शिबिरात आपण आलो आहोत. व्यवस्थित तपासणी करून घेण्यासाठी डॉक्टरांना सहकार्य करा. आदिवासी भागातील रुग्णासाठी अशी महाआरोग्य शिबिरं वरदान ठरतात, असे प्रतिपादन सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांनी केले आहे. गोकुंदा उपजिल्हा रुग्णालयात 10 डिसेंबर रोजी राष्ट्रीय महाआरोग्य अभियानाअंतर्गत आदिवासी भागात मोफत वैद्यकीय व चिकित्सा शस्त्रक्रिया या महारुग्ण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोशीकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजाभाऊ बुट्टे, डॉक्टर साखरे, डॉक्टर अंजली पाटील आदीची मंचकावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उत्तम कानिंदे सर यांनी केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गायकवाड यांनी आभार मानले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्ता केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Sunanda Bhalerao, doctor Ehsan Zuberi, doctor Manoj Gharsing, V T. Sathe, doctor Swati Kendre, doctor Gunta Pelliwar, doctor Gaikwad, doctor Ashwin, doctor Rathod, Obhal, परिचारिका, सर्व वैद्यकीय कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. ktn Maharashtra news, Kinwat, Nanded. पाहत राहा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा. नमस्कार.